लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सांगलीतील कळंबी येथे एका पेट्रोल पंपाजवळ थांबलेल्या हैदराबाद येथील प्रवासी वाहनावर दरोडा टाकण्यात आलेला आहे. या दरोड्यात प्रवाशांचे 3 तोळे सोन्याचे दागिने आणि 15 हजारांची रोकड असा 1,69,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून दरोडेखोरांनी पोबारा केला. हैदराबादमधील चंद्रकांत बाविकाडी हे कुटुंबासमवेत महाराष्ट्रात देवदर्शनासाठी आले होते. सोलापूर जिल्ह्यातील तुळजाभवानी आणि पंढरपूर येथील विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर ते कोल्हापूर येथे अंबाबाईच्या दर्शनासाठी निघाले होते. परंतु मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास ते सांगली जिल्ह्यातील कळंबी या गावात पोहोचले. त्यामुळे कळंबी गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंपाचा आसरा घेत सर्वजण गाडीमध्ये झोपी गेले. यानंतर 8 ते 10 जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने बाविकाडी यांच्या कुटुंबाला गाठले. त्यानंतर सर्वांना चाकूचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील 3 तोळे सोन्याचे दागिने चोरून घेतले. तसेच 15,000 रुपयांची रोकड काढून घेतली. दरोडेखोरांना विरोध करताना बाविकाडी आणि त्यांच्या पत्नीवर दरोडेखोरांनी चाकूचा हल्ला केला. यामध्ये ते जखमी झाले आहेत. दरोडेखोरांच्या शोधासाठी सांगली स्थानिक गुन्हे शाखा आणि मिरज ग्रामीण पोलिसांची पथके रवाना करण्यात आली.
आज पहाटे 1 वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी काही प्रवासी थांबलेले होते, जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर, पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते. तिथे जात असताना रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आसऱ्यासाठी निवडली. तिथे आपल्या गाडीमध्येच झोपलेले असताना साधारण 1, 1:15 वाजेच्या आसपास 7 ते 8 इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक 4 तोळे सोने आणि 15,000 रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने घेतलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असता आम्ही 395 कलमाखाली दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला जी काही योग्य कारवाई करून ह्यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतील.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.